हॅलो मित्रांनो, कसे आहात? मी अनिरुद्ध कुलकर्णी, Big Climax स्टुडिओच्या समृद्ध हो या सेगमेंटमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा परत खूप खूप स्वागत करतो. महेंद्र सरांची थोडक्यात ओळख करून देतो. महेंद्र सर यांनी स्पोर्ट्स आणि कंडिशनिंग कोच ऑस्ट्रेलियन असोसिएशनमधून 2005 साली कंप्लीट केले. ते भारतातले पहिले तो कोर्स कंप्लीट करणारे व्यक्ती आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मुंबई इंडियन्सचा फिटनेस ट्रेनर म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर विविध स्पर्धांना, जसं की MUMBAI INDIANS असेल, पुणेरी पलटण असेल, त्यांना फिटनेस कोच म्हणून त्यांनी पाहिलेलं आहे काम. तुमचं खूपच वास्ट करिअर ओव्हरऑल फिटनेसमध्ये गेलं आहे. तुम्ही खेळाडू म्हणून काम पाहिलेलं आहे. सध्या IPL चालू आहे, एवढ्या जोरात चालू आहे. आत्ता काही काळासाठी थोडंसं बंद होतं, भारत पाकिस्तान चालू आहे, बट इतक्या वर्षांपासून IPL चालू आहे भारतामध्ये. तर भारतीय अर्थव्यवस्थेवर IPLचा कसा परिणाम आहे?
ऑनेस्टली विचारायचं झालं, ऑनेस्टली जर का सांगायचं झालं तर IPL हा खूप मोठा बूस्ट आहे. म्हणजे कुठल्याही स्पोर्टिंग कल्चरसाठी IPL हा खूप मोठा बूस्ट आहे.
मुळात सिरीज.
इकॉनॉमिकली खूप मोठा बूस्ट आहे, कारण IPLच्या सुरुवातीमुळे आपल्या सगळ्या खेळांमध्ये पैसे आले.
ओके.
म्हणजे नुसतं क्रिकेटमध्ये पैसे आले नाही, तर क्रिकेटबरोबरच बाकीच्या सुद्धा लीग्स, बाकीच्या खेळांच्या पण लीग्स लोकांना सुरू करायची आयडिया आली आणि त्याच्यामुळे अर्थकारण कंप्लीट बदललं.
बरोबर. ओके.
खेळाडूंना योग्य मोबदला मिळायला लागला. अनेक लहान मुलांपासनं, ग्रासरूट लेवलपासनं लोकांना मोटिवेशन मिळायला लागलं.
बरोबर.
आज अनेक नुसतं खेळाडूंना पैसा नाही, तर खेळाडूंबरोबर अनेक गोष्टी याच्याबरोबर जो पैसे रोल व्हायला लागले. म्हणजे साधं ब्रॉडकास्टिंग, TV राईट्स, त्याच्यावर अनुषंगाने येणारे कॅमेरामन, त्यांचे प्रोडक्शन टीम, त्याची एडिटिंग टीम, कॉमेंटेटर्स किंवा टेक्नॉलॉजी, मार्केटिंग, त्या सगळ्या गोष्टींवर याचा अर्थकारणाचा प्रचंड मोठा परिणाम झाला.
बरोबर. बरोबर. नाही, मग ते त्याबरोबर ट्रॅव्हल असेल, अकोमोडेशन असेल प्लेयर्सचं
प्रचंड मोठा परिणाम झाला. हॉटेल इंडस्ट्री, टुरिझम इंडस्ट्री प्रचंड प्रमाणात वाढली. त्याच्यामुळे IPL हा खूप मोठा बूस्ट आहे इंडियन इकॉनॉमीसाठी.
आणि इंडियन इकॉनॉमीसाठी जसं म्हणतो आपण तसं जी अपब्रिंगिंग नवीन मुलं आहेत की जे खेळाकडे पाहतायत, ते त्यांचासुद्धा दृष्टिकोन बदललाय का?
दृष्टिकोन बदलला म्हणण्यापेक्षा IPL हा इंडियन टीममध्ये जाण्यासाठी मोठा स्टेपिंग स्टोन झाला.
ओके.
म्हणजे तुम्ही आता जर का बघितलं तर काहीही बाकीचं कुठलंही क्रिकेट न खेळता IPLमधनं डायरेक्ट इंडियन टीममध्ये गेलेला सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हार्दिक पंड्या.
अच्छा.
म्हणजे हार्दिक पंड्या बरोड्याकडनं सुद्धा रणजी ट्रॉफी खेळला नव्हता, पण IPLमध्ये होता तर डायरेक्ट तो इंडियन टीममध्ये आला.
हो.
म्हणजे That is असा हा स्टेपिंग स्टोन आहे की डायरेक्ट IPLमध्ये परफॉर्म करायचा की तुम्हाला इंडियन प्लेअर, रिंकू सिंगसारखा प्लेअर, इंडियन टीममधले दरवाजे ताबडतोब ओपन झाले, कारण IPLमध्ये परफॉर्म करतो, कारण त्याच्या व्हिजिबिलिटीज एवढी आहे.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर. हम्म.
डिमांडिंग स्पोर्ट असला तरी त्याची व्हिजिबिलिटी एवढी आहे, त्याची क्रेडिबिलिटी एवढी आहे.
बरोबर आहे.
आणि क्रिकेट आजकाल शॉर्ट स्पॅनमध्ये अमेरिकेमध्ये पण वाढलं आहे. म्हणजे जिथे क्रिकेट बघायला सुद्धा कधी कधी लोकं जातात, तर अमेरिकेमध्ये सुद्धा क्रिकेट वाढलं आहे, जिथे सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहे, वर्ल्डमधली सगळ्यात मोठी इकॉनॉमी तिथे आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये सुद्धा आल्यामुळे याला खूप मोठी चालना मिळाली.
ग्रेट.
वर्ल्ड वाईड जर का तुम्ही लीग्स बघितलीत, IPL is the stepping stone for all this leagues. सगळ्या खेळांमध्ये लीग झाल्या. म्हणजे पूर्वी फक्त युरोपमध्ये या लीग्स असायच्या, फुटबॉलच्या लीग फक्त युरोपमध्ये असायच्या, आता वर्ल्ड वाईड सगळ्या लीग झाल्या.
हम्म. फुटबॉलच्या लीग होत्या माझ्या मते.
आता हॉकीच्या लीग झाल्या, बास्केटबॉलची लीग आली, कबड्डीची league, kabaddi league immediately followed by IPL.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यामुळे या सगळ्या लीग्सनी सगळ्यांना पैसे मिळायला लागले. आज कबड्डी प्लेअर हरियाणामधल्या खेडेगावामध्ये आलेला प्लेअर आज 50-50 लाख रुपये कमवू शकतो फक्त कबड्डी खेळून. त्यांनी स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हता.
राईट. खरंय, खरंय, खरंय. नाही, आणि जेव्हा करिअर तो बघत असतो, इंडियन टीममध्ये जाणं ही खूप लांबची गोष्ट आहे माझ्या मते. बट त्याला प्लॅटफॉर्म मिळणं आणि त्यातून कमर्शियलायझेशन मिळणं त्याचं आर्थिक स्वरूपात, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे माझ्या.
खूपच महत्त्वाचं आहे. आणि जसं जसं तू म्हणालास की प्लॅटफॉर्म मिळणं म्हणजे IPLचे जे हे असतं, प्रत्येक टीमचे, प्रत्येक फ्रँचायझीसचे बेसिकली टॅलेंट स्क्वॉड्स असतात की ज्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या भागामध्ये देशामध्ये फिरून टॅलेंटेड प्लेयर्स पिक करत असतात.
बरोबर. ओके. हम्म. ओके.
म्हणजे वेगवेगळ्या सिटीजमध्ये त्यांच्या ट्रायल्स असतात आणि ते वेगवेगळ्या प्लेयर्सना सिलेक्ट करतात.
हम्म.
म्हणजे ते भले त्या स्टेटसाठी खेळले पण नसतील, पण त्यांना कोणतरी असा टॅलेंट दिसला की ते पिक करतात.
ओके.
असे त्यांचे टॅलेंट स्क्वॉड्स वेगवेगळ्या फ्रँचायझीचे अख्ख्या देशभर फिरत असतात आणि ते पिक करतात.
हम्म. हो.
इंटरनॅशनली सुद्धा ते ट्रॅव्हल करतात की जिथे बाहेरच्या देशामध्ये कोणी चांगला प्लेअर दिसतोय का, मग त्याला ऑप्शनमध्ये आणा, मग ऑप्शनमध्ये त्याला सिलेक्ट करा.
वाव. राईट.
ही सगळी स्ट्रॅटेजी प्रत्येक फ्रँचायझी करत असतं.
वाव.
आणि फ्रँचायझी करत का असतं की त्याच्यामागे अर्थकारण तर आहेच, कमर्शियलायझेशन आहेच, पण त्याचबरोबर सगळ्यांना त्याचा फायदा आहे.
बरोबर.
आज त्या नुसत्या प्लेअरला फायदा नाही, आज फ्रँचायझींना पण फायदा आहे.
हम्म.
आज ते जेवढं ग्लॅमर आहे त्याच्यामुळे त्याच्या पण त्यांना खूप पैसे, त्याचं कमर्शियलायझेशन त्याचा फायदा आहे.
बरोबर आहे. हम्म.
त्याच्यामुळे हे सगळे स्क्वॉड्स, त्याच्यामुळे ते स्क्वॉड्स असल्यामुळे सगळ्या जुन्या प्लेअरला सुद्धा काम मिळायला लागलं, जुन्या प्लेअरला सुद्धा पैसे मिळायला लागले.
हम्म.
त्याच्यामुळे हे अर्थकारण जर का तुम्ही विचारलं तर IPLचं खूप मोठं आहे, कित्येक हजार कोटींमध्ये याचं अर्थकारण आहे. हे काय फार छोटी गोष्ट नाही आहे.
राईट. म्हणजे मुळात पूर्ण इकॉनॉमीच त्याच्या भोवती जी फिरणारी सायकल आहे अख्खं, तेच पूर्ण त्याला स्ट्रेंथ मिळते, इकॉनॉमिकल स्ट्रेंथ मिळते.
नक्कीच. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही मला सांगा की तुम्ही MUMBAI INDIANSची मॅच दिल्लीत जाऊन बघायला कधी जाल बघायला? कधीच नाही जाणार. कलकत्त्यात कधी जाल बघायला? असे लोक आजकाल ट्रॅव्हल प्लॅन्स करतात.
हो.
क्रिकेट टुरिझम असंच डेव्हलप झालं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे क्रिकेट टुरिझममुळे टुरिझम इंडस्ट्रीला पण चालना चांगली मिळाली, हॉटेल इंडस्ट्रीला चालना मिळाली. असे लोक क्रिकेट टुरिझम करतात.
बरोबर आहे.
आता वर्ल्ड कप T20 झाला दुबईमध्ये, याच्यामध्ये गल्फमध्ये, क्रिकेट टुरिझम केवढी इकॉनॉमी त्यांची बूस्ट झाली.
बरोबर आहे.
आज तिथे का प्रमोट करतात? कारण त्यांची इकॉनॉमी बूस्ट होते. आज अमेरिकेमध्ये किती लोक अमेरिकेत गेले.
बरोबर.
म्हणजे एखादी टुर्नामेंट होस्ट करायची तर त्याच्या मागे नुसतं क्रिकेट हे कारण नाही आजकाल.
हम्म. खरं.
आजकाल त्याच्या मागे होणारं सगळं अर्थकारण सुद्धा महत्त्वाचं आहे.
पण ते इंडिव्हिज्युअल जो प्लेअर असेल त्याच्या अनुषंगाने IPL जे वैयक्तिक मोबदला म्हणतो आपण त्याला, तर तो कसा फरक पडला आधीचा प्लेअर आणि IPL खेळणारा प्लेअर, जेव्हा IPL नव्हतं आणि आता IPL आहे?
IPL जेव्हा नव्हतं तेव्हा फर्स्ट क्लास क्रिकेटर म्हणजे रणजी ट्रॉफी खेळणारा प्लेअर याला साधारणतः 10 ते 15 हजार रुपये मिळायचे पर मॅच.
बरोबर. प्रत्येक मॅचचे?
पर रणजी ट्रॉफीची मॅच 10 ते 15 हजार रुपये मिळायचे.
बर.
त्याच्या आधीच्या काळामध्ये 2,500-3 हजार रुपये. म्हणजे मी शेवटची मॅच खेळलो तेव्हा मला 2500 रुपये मिळाले होते 1998 साली.
अरे ओके.
पण त्याच्यानंतर हे एवढं अर्थकारण बदलत गेलं. पण IPL जेव्हा आली तेव्हा IPLच्या आधीसुद्धा साधारणतः प्लेअरला फार पैसे मिळत नव्हते. 25-30 हजार रुपये ॲट the most जास्तीत जास्त सिनियर प्लेअरला मिळत असतील पर मॅच, IPLच्या यायच्या आधी 2008 सालची गोष्ट आहे.
हो. बापरे.
पण तोच सगळा सिनेरिओ IPL नंतर एवढा चेंज झाला, कारण IPLमधनं क्रिकेट बोर्डाला जे मिळणारे पैसे होते, आज क्रिकेट बोर्डाला जर का पैसे मिळाले आणि त्यांनी खर्च केले नाही तर त्यांना त्याचा टॅक्स भरायला लागतो.
हम्म. हो, राईट.
त्याच्यामुळे तेव्हाच्या क्रिकेट बोर्डने असं डिसाईड केलं की त्यापेक्षा आपण प्लेयर्सचा बेनिफिट करू.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी बोर्डाच्या इन्कमच्या 26% हे प्लेयरवर खर्च करतात.
हम्म, हम्म, हम्म. हो. वाव.
म्हणजे ग्रासरूट लेवलला अंडर 15पासनं सगळ्या प्लेयरना त्यांना अलाउन्स मिळायला लागले, पैसे मिळायला लागले, स्कॉलरशिप मिळायला लागल्या, अंपायर्सना पैसे मिळायला लागले, स्कोररला पैसे मिळायला लागले, ऑफिशियल्सना पैसे मिळायला लागले, मॅच रेफरीजना पैसे, सगळ्यांना पैसे मिळायला लागले आणि पैसे हँडसम पैसे मिळतात.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे आज या घडीला 2025 साली जर का एखादा प्लेअर रणजी ट्रॉफी खेळला, अख्खा सीझन, 8 मॅचेसचा सीझन, 7 किंवा 8 मॅचेस असतात, अख्खा सीझन खेळला तर त्या प्लेअरला 15 लाख रुपये मिळतात, रणजी Trophy player.
हम्म, हम्म. ओके. ओके. Wow.
तोच प्लेअर आज IPLमध्ये गेला तर त्याला बेसिक कॉन्ट्रॅक्ट, जर का तो ज्युनियर प्लेअर असेल, अंडर 19चा प्लेअर असेल तर 20 लाख रुपयाचं बेसिक कॉन्ट्रॅक्ट आहे.
हम्म.
जर का त्याच्यावर बिडिंग झालं तर त्याचे पैसे वेगळे.
अच्छा. बरोबर आहे.
पण आज त्याला बिडिंग नाही झालं, डायरेक्ट त्याला IPLची टीममध्ये येतात तर त्याला बेसिक अंडर 19च्या प्लेअरला क्लॉज आहे की त्यांना 20 लाख रुपयापेक्षा जास्ती द्यायचे नाहीत as a budding player.
द्यायलाच पाहिजेत.
त्यांना 20 लाख रुपये असेच मिळतात.
बरोबर.
सूर्यवंशी जो आहे त्याला माझ्या मते एक 1.25 कोटीचा आत्ता अंडर 14 इयर्सला.
त्याच्यावर हां, म्हणजे जे बिडिंग होतं, बिडिंग झालं की तुम्हाला जास्ती पैसे मिळतात, पण बेस कॉस्ट जी असते ती कमीत कमी 20 लाख रुपये.
बरोबर. ओके, म्हणजे रणजी प्लेअरच्या पेक्षा जास्त कॉस्ट त्याच्यामध्ये मिळतं.
त्याच्यामुळे जास्ती पैसे IPLमध्ये सुरुवातीलाच मिळतात.
बापरे.
त्याच्यामुळे प्लेयर्सना याचा खूप मोठा बेनिफिट आहे.
हम्म,
आज अंपायर्सना दिवसाला 40,000 रुपयेचा अलाउन्स मिळतो किंवा मॅच रेफरीला 1.5 लाख रुपये, 1.25 लाख रुपये एका वन डे इंटरनॅशनल मॅचला मिळतात.
हम्म, हम्म.
हे कधीच पूर्वी मिळत नव्हते.
ओके.
10 किंवा 15,000 रुपये एका मॅचसाठी मिळायचे.
बापरे.
आज अलाउन्सेस पण एवढे झाले, आज प्लेयर्सला सुद्धा दिवसाला 5-5, 7-7 हजार रुपये अलाउन्स मिळतो.
ओके.
त्याच्या अदर दॅन दिस मनी, म्हणजे IPL जरी कॉन्ट्रॅक्ट असेल तरी IPLला जवळ 30 लाख रुपये जरी असतील तरी त्याच्या व्यतिरिक्त दर दिवसाला 5,000 रुपये, 3,000 रुपये अलाउन्सेस मिळतात.
हम्म, हम्म. बापरे.
म्हणजे हे सगळं अर्थकारण IPLमुळे बदललं.
आणि BCCIचा याच्यामध्ये जो रोल आहे तो तर खूपच मोठा आहे त्याच्या बाबतीत.
BCCIचा रोल खूप मोठा आहे. जे पैसे मिळतात ते सगळेच BCCIला येतात. मग BCCI centrally streamline करतात.
ओके.
त्याच्यामध्ये IPLच्या ओनर्सचा शेअर असतो 40%.
ओके.
40% सगळ्या ओनर्सना डिवाइड होतात.
हम्म, हम्म, हम्म.
प्लस IPL ज्या ज्या मॅचेस ज्या ज्या सेंटरला करतात त्याचा गेट मनी त्या ओनरला मिळतो,
बरं, तिकिटाचे पैसे.
ते त्याचे पैसे का, कारण तो ते स्टेडियम हायर करतो.
ओके.
आज स्टेडियमची हायर करायची कॉस्ट IPL owner bear करतो, पण तिथे येणारे जे गेट मनी आहे, तिथे ज्या जाहिराती लागल्या असतात त्याचे पैसे IPLच्या ओनरला मिळतात.
हम्म, हम्म. बर. ओके. हो.
पण सेंट्रल पूल असतो. सेंट्रल पूल म्हणजे काय? आज TV rights BCCIने 35,000 कोटी रुपयाला स्टार स्पोर्ट्सला विकलेत.
बरोबर. हम्म.
35,000 कोटीतले 40% फ्रँचायझीला मिळतात.
बापरे.
10 फ्रँचायझीमध्ये ते डिवाइड होतात.
वाव. ओके.
नंतर प्रत्येक क्रिकेट असोसिएशनला दरवर्षी जवळजवळ 250 ते 300 कोटी रुपये मिळतात डेव्हलपमेंट फंड म्हणून.
हम्म. ओ वाव.
एखाद्या असोसिएशननी, क्रिकेट असोसिएशननी स्टेडियम बांधलं तर त्याला त्याचे पैसे मिळतात.
हम्म.
स्टेडियम बांधण्यासाठी तुम्हाला सबसिडी मिळते. ती सबसिडी ॲक्च्युली नॉमिनल रेटमध्ये तुम्हाला परत करायला लागते की तुम्हाला मॅच मिळाली तर ती मॅचमधनं ते पैसे कापून घेतात.
ओके.
पण आज तुमचं स्टेडियम उभं राहतं, 150, 225 कोटीचं स्टेडियम उभं राहतं.
हम्म,
तुमचे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये तुम्हाला पैसे मिळतात. तुम्ही जर का ग्रासरूट लेवलला अकॅडमीज चालू केल्यात तर त्याचे पैसे BCCI bear करतं.
हम्म,
आज हे सगळं BCCI का करतं? तर BCCIला मिळणारे जे फंड्स आहेत ते टॅक्स म्हणून जाऊ नयेत, त्याचा ग्रासरूट लेवल क्रिकेटला उपयोग व्हावा म्हणून आज नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये क्रिकेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतात.
हम्म. बरोबर आहे. फायदा व्हायला. वा.
आज मणिपूर, दिमापूर, आसाम या ठिकाणी क्रिकेट स्टेडियम्स उभी राहिली.
वा.
कशामुळे उभी राहिली? तर IPL is the biggest boost.
Right.
IPLमधनं येणारे जे पैसे आहेत किंवा क्रिकेट ब्रॉडकास्टिंगचे जे पैसे आहेत ते सगळे क्रिकेट बोर्डाने क्रिकेट डेव्हलपमेंटला ग्रासरूट लेवलपर्यंत त्याचा रिरूट केले, त्याचा वापर केला आहे.
हम्म, हम्म. वापर केलेला आहे.
तर that is why cricket is growing in India like anything.
कमाल.
म्हणजे मला असं वाटतं की IPLचा जो फॉर्मॅट आहे, IPLचं जे बिझनेस मॉडेल आहे, हे सगळ्या खेळांनी जर का वापरलं तर they can reroute this entire money to the entire nation at the grassroot level.
आणि त्या खेळ वाढण्यासाठी पण त्याचा उपयोग होऊ शकतो.
प्रचंड प्रमाणात फायदा होऊ शकतो,
हेच जे IPL आहे ते त्याच्यामध्ये भारतात जर जसं BCCI मुळे IPL वाढलं, पण त्याचा भारताच्या इंटरनॅशनल टीमला परदेशात गेल्यावर पण फायदा होतो का?
प्रचंड प्रमाणात फायदा होतो. जसं मी मगाशी म्हटलं की आज हार्दिक पंड्यासारखा प्लेअर मिळाला, तो कशामुळे मिळाला?
हम्म.
IPLमुळे मिळाला.
बरोबर आहे.
आज IPLचा प्लॅटफॉर्मच एवढा मोठा आहे, एक्सपोजर एवढं आहे की प्लेअर हा मेंटली पण जास्ती स्ट्रॉंग होतो, तो फिजिकली जास्त कष्ट करतो आणि त्याचा फायदा ऑटोमॅटिकली इंडियन टीमला पण होतो.
हम्म. राईट. बरोबर आहे. हां, हां.
पण त्याचे दुष्परिणाम पण खूप आहेत की ओव्हर क्रिकेटमुळे सुद्धा, ओव्हर बर्नआउटमुळे सुद्धा प्लेअर बाहेर जाऊ शकतो.
अच्छा. हो.
पण म्हणूनच मी मगाशी म्हणत होतो की फिटनेस हा इतका अविभाज्य घटक झाला आहे प्लेअरच्या ह्याच्यात की प्लेअरने फिटनेस नाही राखला तर एवढं कॉन्स्टंट क्रिकेट खेळू शकत नाही.
बरोबर आहे. काहीच करू शकत.
त्याच्यामुळे जसे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत.
अच्छा. पण IPL मध्ये असं बरेच जण म्हणतात की IPLमुळे टेस्ट क्रिकेटला हे छोटा फॉर्मॅट आहे एकदम, तो पटकन संपणारा, त्यामुळे टेस्ट क्रिकेटला फटका बसलाय आज.
फटका बसलाय थोड्याफार प्रमाणात, पण टेस्ट क्रिकेटची गोडी किंवा टेस्ट क्रिकेटचं हे कमी झालेलं नाही आहे, फॉलोइंग कमी झालेलं नाही आहे.
फॅन फॉलोईंग म्हणूयात आपण त्याला.
त्याचं कारण अजून एक फायदा असा आहे IPLचा किंवा T20चा की T20मुळे गेले 5 वर्षामध्ये टेस्ट मॅच सगळे रिझल्ट लागतात.
हम्म, हम्म. <laughs>
नाही तर त्याच्या आधीच्या टेस्ट मॅच सगळे बोरिंग असायच्या.
बरोबर आहे.
आजकाल टेस्ट मॅच ड्रॉच होत नाही, टेस्ट मॅचचे रिझल्ट लागतात.
हम्म.
कारण T20 हे T20 प्रमाणेच टेस्ट मॅच खेळायला जातात. तुम्ही आता इंग्लंडची टीम बघा, एक पहिल्याच दिवशी 300 रन्स करतात, IPL सारख्या फॉर्मॅटमध्ये खेळतात.
बरोबर आहे. हम्म. राईट.
त्यामुळे so it becomes more interesting and entertaining.
हां.
त्यामुळे स्पेक्टेटर्स ॲशेस सिरीजला बघा, स्टेडियम फुल असतात, कारण दोन्ही टीम्स तसं अट्रॅक्टिव्ह आणि अग्रेसिव्ह क्रिकेट खेळतात.
वा. त्याच्यामुळे
त्याच्यामुळे टेस्ट मॅचेसला फायदा झाला आहे, IPLचा फायदा झाला आहे टेस्ट मॅचेसला.
जबरदस्त. आणि प्रवास करून परफॉर्म करण्याची जी आहे ओव्हरऑल स्ट्रेंथ, ती पण खेळाडूची खूप वाढली असेल ना?
हां, वाढली म्हणजे आता IPLच्या 55 दिवसामध्ये जवळजवळ 40 एक दिवस तर ट्रॅव्हल करायला लागतं.
बापरे.
म्हणजे एका गावातनं दुसऱ्या गावात जायचं, त्या गावात प्रॅक्टिस करायची, त्या गावात संध्याकाळी मॅच खेळायची, दुसऱ्या दिवशी परत सकाळी उठायचं, परत ट्रॅव्हल करायचं, तिसऱ्या गावात जायचं, मग परत ट्रॅव्हल करायचं, असं कंटिन्युअस चालू असतं. कारण 14 मॅचेस असतात 55 दिवसात, 14 मॅचेस आणि वेगवेगळ्या सिटीजमध्ये असतात, होम अँड अवे अशी मॅच असते.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
त्याच्यामुळे एवढं ट्रॅव्हल असतं की
तर मेंटली पण चॅलेंजिंग असू शकतं का IPL?
खूपच Challenging, logistically, mentally प्रचंड ट्रॅव्हलिंग आणि डिमांडिंग असतं. आणि विमानाचा प्रवास म्हणजे जरी 2 तास विमानाचा प्रवास आहे, मुंबईहून कलकत्त्याला जायचं 2 तासाचं विमानाचं फ्लाईट आहे, 2 तास आधी निघा,
बरोबर आहे. प्रवास. हम्म.
हं, हं.
त्याच्यानंतर एअरपोर्टवरनं बाहेर, तिकडनं एक तास बाहेर पडा. म्हणजे हा जो टाईम आहे ना, हा खूप क्रिटिकल असतो.
बरोबर.
आणि अनेक टीम्सचं अशा रात्री 11ला मॅच संपते आणि 1:30ला फ्लाईटला बसतात आणि दुसरीकडे रात्री जातात, म्हणजे झोप पण नीट होत नाही.
हो. हो.
त्यामुळे everything is very demanding. See, तुम्हाला पैसे मिळत आहेत म्हटल्यावर तुम्हाला त्याचे प्रोज अँड कॉन्स सगळेच फेस करायला लागतात.
बरोबर. दोन्ही गोष्टी तुम्हाला फेस करावं लागतात. बोर्डाकडे जेव्हा IPL मुळे पैसा येतोय, तो कशा पद्धतीने यूज केला जातो? आणि let's say मी ऐकलं की बाबा परदेशात समज आता उदाहरणार्थ की बॉल खूप महाग असतात, तर तर कशा पद्धतीने यूज केला जातो पैसा बोर्डाचा?
नाही, आता इंडियन बोर्डचा तुम्ही विचार केला तर इंडियन बोर्ड सगळ्यात श्रीमंत बोर्ड आहे.
करेक्ट.
वर्ल्डमधलं सगळ्यात श्रीमंत बोर्ड इंडिया बोर्ड आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ज्या ज्या फॉरेन कंट्रीजमध्ये कंडिशन्स आहेत त्या आपल्याला फार काय आता अफेक्ट करत नाही, कारण इंडियन टीम आता फॉर फॉर एक्झाम्पल ऑस्ट्रेलियात जर काय टेस्ट मॅच असेल तर इंडियन टीम 10-15 दिवस आधी सुद्धा जाऊन राहू शकते.
हम्म, बरोबर.
They can afford to do that, कारण बोर्ड एवढं रिच आहे.
हम्म, बरोबर आहे.
जे ऑस्ट्रेलियामध्ये बॉल वापरणार आहेत ते आधीच 15 दिवस इंडियामध्ये आणून त्याची प्रॅक्टिस सुरू करतात.
हम्म.
म्हणजे किती बरे बॉल महाग असतील, मग एक बॉल 4000 रुपयाला वगैरे असतो, कोकाबाराचा बॉल वगैरे 4000 रुपये, 4500 रुपयाला एक बॉल असतो.
अच्छा. अच्छा. बर.
असे अनेक डझन बॉल आणून Indian board can afford to do that.
हां, म्हणजे
त्याच्यामुळे तो प्रश्न नाही आहे. असा पैसे हा क्रिकेट बोर्डासाठी पैसे विषयच नाही आहे.
हम्म,
विषय असा आहे की how to deliver the best quality and perform year long and to reach to the top of the world, that is very essential.
बरोबर आहे. Top of the world जो तुम्ही शब्द वापरला, त्यात आत्ताच एक बातमी आली होती की एक प्लेअर म्हणत होता की भारताकडं T20चा एक वेगळा संघ होऊ शकतो, 50चा एक वेगळा आणि टेस्टचा एक वेगळा. एवढी स्ट्रेंथ आहे.
अजून इंडियाने ते अडॉप्ट केलं नाही, बाकीच्या कंट्रीजने ती गोष्ट अडॉप्ट केली की बाहेरच्या देशांमध्ये T20, one day, test match तिन्हीला वेगवेगळे टीम्स आहेत, वेगवेगळे कोचेस आहेत.
ओके. अच्छा.
पण इंडियाने अजून ते अडॉप्ट केले नाही. इंडियाने तिन्ही फॉर्मॅट, अनेक प्लेअर तिन्ही फॉर्मॅट खेळतात, अनेक प्लेअर फक्त एकच फॉर्मॅट खेळतात, पण कोच पण तिन्ही फॉर्मॅटला एकच आहे.
खेळत. ओके.
पण अजून ते इंडियाने अडॉप्ट केलेलं नाही आहे, because we still feel की आपल्या सिस्टीममध्ये या तिन्ही गोष्टी आपण इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे everybody used to that kind of a condition.
Okay. Okay.
इंग्लंडमधल्या ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, इंग्लंडमधला काउंटी जो फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये काही प्लेअर फक्त T20 खेळतात, ते काउंटीसुद्धा खेळत नाहीत.
बरं. अरे वा. ओके.
त्यामुळे ते इंग्लंडसाठी खेळताना फक्त T20ला सिलेक्ट करतात, त्यांना त्यांना लॉंगर फॉर्मॅटसाठी करत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे तसं नाही आहे. आपल्याकडे फर्स्ट क्लास क्रिकेटचा फॉर्मॅट असा आहे की पहिल्यांदी वन डे होतात, पहिल्यांदी मुश्ताक अलीचे T20 होतात, विजय हजारे ट्रॉफी वन डे होते आणि मग 4 डे फॉर्मॅट सुरू होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
त्याच्यामुळे तिन्ही फॉर्मॅट सगळे प्लेअर खेळतात.
अच्छा.
त्याच्यामुळे अजून आपल्याकडे अजून ती अडॉप्टेबिलिटी आलेली नाही आहे किंवा आता सुरू होईल कदाचित. काही प्लेअर असे आहेत की ते फक्त T20ला सिलेक्ट करतात, पण अजून ते इंडियन टीमने अजून तसे केलेलं नाही आहे.
अच्छा. आणि IPL हा एवढा पैसे देणारा आहे, तर आत्ताच्या नवीन खेळाडूंना असं वाटू शकतं की यार, माझं स्वप्न आहे की IPLला खेळायचं.
वाटू शकतं नाही, आजकालच्या प्लेअरचं स्वप्नच ते आहे. म्हणजे मी क्रिकेट फक्त IPL खेळण्यासाठी खेळायचं असंच प्लेअरचं स्वप्न आहे.
पण
पूर्वीचे प्लेअर हे खूप ट्रॅडिशनल क्रिकेट खेळणं, म्हणजे खांदा डोकं क्रिकेट म्हणतात त्याला, की खांदा डोकं आला आणि बॉल मारला असं क्रिकेट खेळायचे. आता प्लेअर खांदा डोकं आल्यावर बॉल कसा बाहेर मारेन एवढाच विचार करत असतात. त्यामुळे ते क्रिकेट ड्रास्टिकली चेंज.
अच्छा, पण मग त्या नवीन खेळाडूंनी जो आत्ता सुरू करतोय, ज्याला IPL खेळायचं, त्यांनी कशा पद्धतीने पुढे जावं?
त्याच पद्धतीचं ट्रेनिंग करावं लहानपणापासून. ज्याला फक्त गोल IPL खेळायचं आहे त्यांनी त्याच पद्धतीचं ट्रेनिंग करावं. म्हणजे IPLमध्ये जसे मारझोड करतात तसं ट्रेनिंग करायला पाहिजे आणि तसं ट्रेनिंग करता येतं. तसंच प्रकारचं ट्रेनिंग, फिजिकल ट्रेनिंग करता येतं, क्रिकेट स्किल ट्रेनिंग करता येतं, बॉलिंग स्किल पण त्याच प्रकारे करता येतं. So he becomes a specialist white ball cricketer. We call it a white ball cricketer. It's a white ball cricket.
बरोबर आहे.
T20 आणि one day it's a white ball cricket. So is a specialist white ball player. He is a specialist. Pujara is a specialist red ball player.
हम्म, हम्म.
तसं बाकीचे player, they are specialist white ball player. अशी कॅटेगरी झालेली आहेत.
राईट. ओके, म्हणजे मुळात IPL आणि भारतीय क्रिकेट याच्यामुळे खूपच एक काय म्हणत त्याला, एक मोठ्या अचिव्हमेंटला भारताला जाता आलंय.
मोठा अचिव्हमेंट म्हणजे आता इंडियाने टेस्ट चॅम्पियनशिप खेळले, फायनल खेळले, that's a great achievement.
बरोबर.
जसं मी म्हणलं टॉप ऑफ the world, तसं top of the world is world championships.
खरं आहे. बरोबर.
World T20 championship जिंकणं, वन डे जिंकणं, टेस्ट मॅचचे चॅम्पियनशिप जिंकणं, that is top of the world.
हम्म. खरं आहे. खूपच इंटरेस्टिंग IPL हा टॉपिक आहे आणि त्यातलं अर्थकारण तुम्ही ज्या सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं ते नक्कीच बडिंग क्रिकेटरला उपयोगी होईल आणि जे लोक असतील की जे नकारात्मकदृष्ट्या IPLकडे बघत होते त्यांचाही दृष्टिकोन माझ्या मते या छोट्याशा इन्फॉर्मेशनमुळे बदलेल, यात काही शंका नाही. तर thank you so much. तुम्ही समृद्ध होऊया या सेगमेंटमध्ये IPL related खूप महत्त्वाची माहिती आम्हाला सांगितलीत. Thank you, thank you.
Thank you so much. नमस्कार.